सर्वांना नमस्कार. गेल्या एपिसोडमध्ये आपण माइंड साऊंड रेझोनन्स टेक्निक्स म्हणजेच मन-ध्वनी अनुनाद तंत्र याच्याबद्दल माहिती करून घेतलेली आहे. आणि आपण असं म्हटलं होतं मागच्या वेळेला की पुढच्या भागामध्ये हे नक्की ध्यान कसं करायचं याचा एक सराव आपण सगळे मिळून करणार आहोत, जेणेकरून एकदा सराव केला की मग तुम्हाला आपापला वैयक्तिक सरावसुद्धा करता येईल. तर आज आपण माइंड साऊंड रेझोनन्स टेक्निकच्या सरावासाठी सगळ्यांनी सज्ज व्हायचं आहे. आपण मागच्या वेळी हे बघितलेलं आहे की आपण आठ पायऱ्या त्याच्या आहेत असं म्हटलं होतं आणि सुरुवात आणि शेवट हा प्रार्थनेनं आणि मध्ये ओंकार आणि महामृत्युंजय ह्या मंत्राची आवर्तनं आपण करणार आहोत. आणि ती आवर्तनं करताना कसं करणार आहोत आपण, तर मोठ्यांदा आणि मनातल्या मनात जशा मी सूचना देते त्यानुसार तुम्ही ही आवर्तनं करू शकता. ज्यांना महामृत्युंजय मंत्र माहिती नाही आहे इथे तुम्हाला पाहायला मिळेल, तो बघत बघत सुद्धा तुम्ही हे ध्यान करू शकाल. तर आता ध्यानासाठी आपण तयार होणार आहोत. आपल्याला ओंकार ध्यान केलेलं आठवत असेल तर ह्याच्यामध्ये आपण ओंकार करताना काय करणार आहोत, तर सुरुवातीला श्वास घेऊन श्वास सोडत असताना फक्त आकाराचं उच्चारण, त्याच्यानंतर परत श्वास घेऊन श्वास सोडत असताना फक्त उकाराचं उच्चारण, मग मकाराचं आणि मग अ उ म एकत्रित. आपण एकत्रित असा ऑलरेडी सराव केलेला आहे, ठीक आहे. तर जशा सूचना येतील त्याप्रमाणे मन एकाग्र करून त्या आलंबनावर आपण जप करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण काय साधायचं आहे, तर मागच्या वेळी आपण रेझोनन्सबद्दल बोललो, बरोबर आहे. तर आपल्या शरीराची अशी एक नैसर्गिक फ्रिक्वेन्सी असते, ती फ्रिक्वेन्सी आणि तुम्ही जो जप म्हणता आहात त्याची फ्रिक्वेन्सी ही मॅच करायचा आपण प्रयत्न करतो आहे. मॅचिंग ऑफ फ्रिक्वेन्सी कशा कशाची करायची म्हटलं मी, जप जो म्हणतोय तुम्ही मोठ्यांदा म्हणताय तो जप आणि शरीराची फ्रिक्वेन्सी ही मॅच करायचा, एकरूप करायचा प्रयत्न करायचा. आता लगेचच प्रश्न पडणार तुम्हाला की हे एकरूप झालेलं कसं समजतं, तर आत्ताची तुमची मनस्थिती, हे ऐकण्यापूर्वीची, सराव सुरू करण्यापूर्वीची तुमची मनस्थिती आणि सराव झाल्यानंतरची मनस्थिती यामध्ये नंतरची मनस्थिती अधिक चांगली, शांततेची, समाधानाची, आनंदाची अशी जर तुम्हाला वाटली तर निश्चितपणे तो रेझोनन्स तुम्ही साधू शकलेला आहात असं समजायचं. इतकी सोपी गोष्ट आहे. लक्षात येतंय तुमच्या? तर अशा पद्धतीनं. आणि दुसरं, हा एक सांगते आणखी, ताणतणावाचं व्यवस्थापन करतं असं मी म्हणते सारखं, तर याचं एक शारीरिक तुम्ही टेस्ट कशी घेऊ शकता, तर आजचा सराव सुरू होण्यापूर्वी आत्ता मी जेव्हा बोलते अजून तेव्हा तुमचे पल्स रेट तुमचा काय आहे, एका मिनिटामध्ये तुमच्या नाडीचे ठोके, आणि इथे नाडी मिळते आपल्याला, बरोबर आहे, अंगठ्याच्या खाली जर बरोबर इथे दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने स्पर्श केला तुम्ही तर तिथे नाडीचे ठोके आपल्याला जाणवतात. डॉक्टर सुद्धा नाडी तपासताना इथे ठोके बघतात, बरोबर आहे. तर तो पल्स रेट किती आहे, एका मिनिटामध्ये किती ठोके पडत आहेत असं जर तुम्ही आत्ता बघितलं आणि तुमचं मेडिटेशन ध्यान सराव पूर्ण झाल्यानंतर तुमचा पल्स रेट जर तुम्ही बघितला तर तुमच्या असं लक्षात येईल की बऱ्याच लोकांचा पल्स रेट हा कमी झालेला आहे. जसजसं आपण रिलॅक्स होत जातो तस तसं आपली नाडी गती, हृदय गती हे कमी कमी होत असतात. लक्षात आलं? म्हणजे जर मी आयफेटॉल असं क्लेम करत असेल की याच्यामुळे ताणतणावाचं व्यवस्थापन होत असतं तर लगेचच तुम्हाला हे मोजून कळेल. म्हणजे एका सेशनमध्ये सुद्धा काही लोकांना निश्चितपणे असा सकारात्मक असा अनुभव तुम्हाला घेता येईल. ठीक आहे, तर आता ध्यानासाठी आपण सगळ्यांनी तयार व्हायचं आहे. सगळ्यांनी ताठ बसायचं आहे. पाठीचा कणा, मान आणि मस्तक सरळ एका रेषेमध्ये, डोळे अलगद मिटलेले आणि हात मांडीवर चिन्मुद्रेमध्ये. सुरुवातीला आपण दोन वेळा दीर्घ श्वसन करूयात आणि त्यानंतर प्रार्थनेनं आपण आजच्या ध्यानाला सुरुवात करणार आहोत. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. सुरुवातीच्या प्रार्थनेसाठी सगळ्यांनी आपले हात नमस्कार मुद्रेमध्ये आणायचे आहेत. त्रिनेत्रधारी शिवाचं जे रूप आपल्या मनाला भावतं ते रूप डोळ्यासमोर आणायचं आहे. सर्व इष्टदेवता आज या ध्यानादरम्यान आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या अवतीभोवती उपस्थित झाले आहेत अशी भावना मनामध्ये आणायची आहे. आणि अत्यंत समर्पण भावनेनं, प्रेम भावनेनं आजच्या या ध्यानाला आपण सुरुवात करत आहोत. सुरुवातीला प्रार्थना म्हणजे महामृत्युंजय मंत्राचं आपण उच्चारण करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या, ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ शांती शांती शांतिः. नमस्कार मुद्रेतले हात पुन्हा एकदा मांडीवर चिन मुद्रेमध्ये घेऊन जायचे आहेत. आता यानंतर आपण ओंकाराची आवर्तन करणार आहोत. विश्वस्पंदाचा नाद म्हणजे तो ओंकारनाद आणि हा ओंकारनाद अनाहत नादाच्या रूपात, अंतर्नादाच्या रूपात आपल्या हृदयामध्ये कायमपणे स्थित असतो. पण बऱ्याचदा मनातल्या विचारांच्या गर्दीमुळे आणि अंतरंगातल्या गोंगाटामुळे तो आपल्याला ऐकू येत नाही. आज संपूर्ण साधनेदरम्यान हा अनाहतनाद, अंतर्नाद ऐकण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ओंकाराची आवर्तन करत असताना क्रमाक्रमानं आकार, उकार, मकार आणि त्यानंतर अ उ म चं उच्चारण करायचं आहे. अशा प्रकारे अकार, उकार, मकाराचं उच्चारण करत असताना क्रमाक्रमानं पायापासून नाभिस्थानापर्यंत, नाभिस्थानापासून कंठस्थानापर्यंत आणि कंठस्थानापासून मस्तकभर जाणवणाऱ्या स्पंदनांचा, कंपनांचा आता आपण सजगपणे अनुभव घ्यायचा आहे. ओंकाराचं पहिलं आवर्तन करूयात. अकार, दीर्घ श्वास घ्या. उकार, श्वास घ्या. मकार, श्वास घ्या. अ उ म एकत्रित दीर्घ श्वास घ्या.
हळूहळू श्वासोच्छ्वासाची गती आता पुष्कळशी कमी झाली आहे आणि मनातल्या विचारांची गर्दीही कमी झाल्यामुळे एका असीम नीरव शांततेकडं आपली वेगानं वाटचाल चालू झाली आहे. यानंतर आपण ओंकाराचा आहत आणि अनाहत जप करणार आहोत. आहत जप म्हणजे आत्ता केला तसा मोठ्यांदा आणि अनाहत जप म्हणजे आहतासारखा अगदी हुबेहूब पण मनातल्या मनात केलेला जप होय. आहत आणि अनाहत जपामुळं शरीर आणि मन अगदी एकरूप होऊन चाललंय आणि त्या दिव्य चैतन्याशी आपण एकरूप होऊ लागलो आहे. ती दिव्य शक्ती आपल्या शरीरभर प्रवाहित होत आहे. याची सूक्ष्म सुंदर अनुभूती आता आपण घेणार आहोत. आहत जप आकार मोठ्यांदा दीर्घ श्वास घ्या. अनाहत जप अमनातल्या मनात आहतासारखा अगदी हुबेहूब दीर्घ श्वास घ्या. आहत जप उकार मोठ्यांदा दीर्घ श्वास घ्या. अनाहत जप उ मनातल्या मनात आहतासारखा अगदी हुबेहूब दीर्घ श्वास घ्या. आहत जप म मोठ्यांदा दीर्घ श्वास घ्या. अनाहत जप म मनातल्या मनात आहतासारखा अगदी हुबेहूब दीर्घ श्वास घ्या.
आहत जप अ उ म एकत्रित मोठ्यांदा दीर्घ श्वास घ्या. अनाहत जप अ उ म एकत्रित मनातल्या मनात दीर्घ श्वास घ्या. यानंतर आता आपण महामृत्युंजयाची काही आवर्तन करणार आहोत. महामृत्युंजयाच्या उच्चारणामुळे निर्माण होणाऱ्या ध्वनी लहरीतली ऊर्जा दोन भुवयांच्या मध्ये असलेल्या आज्ञाचक्रावाटे संपूर्ण शरीरभर प्रवाहित होत आहे. पेशी पेशींमध्ये सुसंवाद निर्माण होऊन पेशींच्या पुनरुज्जीवनाची प्रक्रिया अत्यंत वेगानं चालू झाली आहे. शरीरातल्या त्रासदायक पेशींचा नाश होऊन प्रत्येक क्षणागणिक नवीन पेशींचा उदय होत आहे आणि नव्यानं येणाऱ्या या पेशी अधिक सबल, अधिक सतेज येऊ लागल्या आहेत. याची सूक्ष्म अनुभूती आता आपण घेणार आहोत. आणि म्हणूनच पूर्ण विश्वासानं महामृत्युंजयाचं आवर्तन करायचं आहे. त्रिनेत्रधारी शिवाचं जे रूप आपल्या मनाला भावतं ते रूप, ती प्रतिमा पुन्हा एकदा डोळ्यात समोर आणायची आहे. दीर्घ श्वास घ्या. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. महामृत्युंजयाचा आहत अनाहत जप आता आपण करणार आहोत. आहत जप महामृत्युंजय मोठ्यांदा दीर्घ श्वास घ्या. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. अनाहत जप महामृत्युंजय मनातल्या मनात दीर्घ श्वास घ्या.
महामृत्युंजयाच्या आणि ओंकाराच्या आहत अनाहत जपामुळं शरीर आणि मन अगदी एकरूप होऊन गेले आणि त्या दिव्य तत्वाशी आपण जोडले गेलो आहोत. ती वैश्विक ऊर्जा, ते विश्व चैतन्य शरीरभर प्रवाहित झालं आहे आणि एका आसीम नीरव शांततेचा आपण अनुभव घेत आहोत. शरीर आणि मन अत्यानंदानं, चैतन्यानं आणि ऊर्जेनं अगदी काठोकाठ भरून गेलेलं आहे आणि सारं अंतरंग जणू तेजोमय झालेलं आहे. त्या अनाहत ओंकाराचा, मनातल्या मनात ओंकाराचा पुन्हा एकदा उच्चारण आपण करावं अशी अनिवार्य इच्छा, ओढ आपल्याला निर्माण झाली आहे. आणि अशा प्रकारे मनातल्या मनात ओंकार करत असताना आता आपल्याला असं लक्षात येईल की आता हा जप आपल्याला मुद्दामहून करावाच लागत नाहीये, तो आपोआप विनासायास होऊ लागला आहे. यालाच अजपा जप स्थिती असं म्हटलं जातं. आणि अशा ह्या अजपा जप स्थितीचा अनुभव घेत असतानाच एका अनाहूत क्षणी आपल्या असं लक्षात येईल की आता हा जपही थांबलाय आणि उरली आहे ती फक्त आणि फक्त आसीम नीरव शांतता, सत चित आनंद स्थिती, सच्चिदानंद स्थिती. आणि ह्याच स्थितीचा आता आपण काही काळ अनुभव घ्यायचा आहे. अनाहत ओंकाराची तीन आवर्तन करायची आहेत. दीर्घ श्वास घ्या. अजपा जप स्थिती अनुभव, ओंकाराचा जप विना सायास होऊ लागला आहे, त्याकडं लक्ष द्यायचं आहे आणि एका गाढ शांततेकडं आपली वेगानं वाटचाल चालू आहे. एका आसीम नीरव शांततेचा आपण अनुभव घेत आहोत. सत चित आनंद स्थिती, सच्चिदानंद स्थिती.
आणि ह्याच सत चित आनंद स्थितीत आता आपण एक संकल्प करणार आहोत. संकल्प म्हणजे एक सकारात्मक विचार. सकारात्मक विचारांचं एक छोटंसं वाक्य आपण मनातल्या मनात पुन्हा पुन्हा म्हणणार आहोत, जणू काही त्याची उजळणी करणार आहोत, जेणेकरून आपला हा संकल्प इंद्रिया इंद्रियापर्यंत, पेशी पेशींपर्यंत, रंध्रारंध्रापर्यंत, शरीर मनाच्या प्रत्येक कणापर्यंत जाऊन पोचेल आणि हे सगळेजण एकजुटीनं कामाला लागतील. आणि म्हणूनच पूर्ण विश्वासानं संकल्पाची तीन आवर्तनं आता करायची आहेत. दीर्घ श्वास घ्या. एका आसीम नीरव शांततेच्या क्षणी सत चित आनंद स्थिती आज आपण एक संकल्प केलेला आहे आणि या संकल्प सिद्धीसाठी सगळेजण आपल्या मदतीला धावून आले आहेत याची सूक्ष्म अनुभूती आपण घेतली आहे. सृष्टीत भरून राहिलेलं ब्रह्मचैतन्य आपल्या हृदयातच स्थित आहे आणि आजूबाजूच्या साऱ्या चराचर सृष्टीमध्येही ते अगदी काठोकाठ भरून राहिलं आहे याचीही सूक्ष्म अनुभूती आपण घेतली आहे. आणि म्हणूनच आज आपण सगळेजण जरी वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या गावांमध्ये, वेगवेगळी शरीरं आणि वेगवेगळी नावं धारण करून जरी स्थित असलो तरी आपण सगळेजण एकमेकांना जोडले गेलो आहोत. एकाच ईश तत्वाचे आपण सगळेजण अंश आहोत. आपण सारे एकच आहोत. या अंतिम अद्वैत सत्याचीही आज आपण अनुभूती घेतली आहे. आणि म्हणूनच या ध्यानाची, या साधनेची सांगता करत असताना आपण सगळ्यांसाठी, साऱ्या विश्वासाठी शांतिपाठ म्हणणार आहोत, प्रार्थना म्हणणार आहोत. प्रार्थनेसाठी सगळ्यांनी हात पुन्हा एकदा नमस्कार मुद्रेत घ्यायचे. दीर्घ श्वास घ्या. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः.
दोन्ही हातांचे तळवे एकमेकांवर घर्षण करायचे आहे आणि त्यानंतर दोन्ही हातांचे तळवे डोळ्यावर ठेवायचे आहेत आणि परावर्तित ऊर्जेचा अनुभव घेत घेत आजूबाजूच्या वातावरणाबद्दल सजग होत होत पापण्यांची हळुवार उघडझाप करत आणि आपल्या हाताची ओंजळ डोळ्यासमोर धरत सावकाश डोळे उघडायला हरकत नाही आहे. आजच्या या माइंड साऊंड रेझोनन्स टेक्निक या ध्यानामध्ये आपण सगळेजण सहभागी झालात आणि सुंदर ध्यान केलं याबद्दल मी आपल्या सगळ्यांची अत्यंत आभारी आहे. आजचं हे माइंड साऊंड रेझोनन्स टेक्निकचं ध्यान, मन-ध्वनी अनुनाद ध्यान तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही जरूर आम्हाला कळवायचं आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट्सबद्दल आम्हाला अत्यंत उत्सुकता लागून राहिलेली असते. असे ध्यान सराव आपण करावेत आणि आपल्या ताणतणावांचं उत्तम व्यवस्थापन करावं आणि आम्हालाही ते कळवावं, जेणेकरून आपल्यापासून अनेक जण प्रेरणा करतील आणि ध्यानाचा सराव करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि आज इथेच थांबते. धन्यवाद.